नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यासाठी पंढरपूर येथील जुनी वडर गल्ली समाज मंदिर येथे विशेष शिबिराचे आयोजन महास्वराज्य अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने व समाजसेवक लखनदादा चौगुले यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, प्रमुख उपस्थिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी दयावान ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध शासकीय लाभाच्या योजना व प्रमाणपत्र नागरिकांना वाटप करण्यात आले. 2 दिवस चाललेल्या शिबिरामध्ये जात प्रमाणपत्र, वृद्ध अवस्था पेन्शन योजना, ration card, Ayushman Bharat card, दिव्यांग प्रमाणपत्र, शैक्षणिक विभागाच्या योजना, आधार कार्ड, मतदान कार्ड, वयाचे प्रमाणपत्र, विधवा घटस्फोट महिला पेन्शन यासह विविध शासकीय लाभाच्या योजनेचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासन, महास्वराज्य अभियान अंतर्गत पंढरपूर कार्यालय व भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले होते.
नमस्कार, मी शीतल गंगाराम पवार, राहणार सरगम चौक, जुनी वडर गल्ली. आज या गल्लीमध्ये जो कार्यक्रम राबवण्यात आला त्या अंतर्गत बऱ्याच लोकांना खूप फायदा झालेला आहे. ज्या लोकांचा जातीचा दाखला काढलेला नव्हता त्या लोकांचा जातीचा दाखला काढून दिलेला आहे. त्याचप्रमाणे जी अपंग लोक होती त्यांना सुद्धा जे फॉर्म भरून जे काही सहकार्य करायचं होतं ते केलेलं आहे. ज्या लोकांचे रेशनिंग कार्ड काढलेले असून देखील त्यांना रेशनिंगचा माल भेटत नव्हता त्या लोकांना देखील माल भेटण्याचं आश्वासन इथं देण्यात आलेलं आहे आणि फॉर्म भरून घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या जे काही मुलं असतील की ज्यांचे आई वडील नाही आहेत त्यांना सुद्धा जे काही मदत करता येईल ते वेगवेगळे फॉर्म भरून त्यांना ती मदत करण्याचं आश्वासन इथं देण्यात आलेलं आहे. जे अडाणी लोक आहेत ते कचेरीत न जाता त्यांना काही माहितीच नाही, त्यांना कोण माहिती देणार आहे किंवा त्यांचे फॉर्म कोण भरणार आहे, असं कोणतीच अडचण न ठेवता इथं जो कार्यक्रम राबवण्यात आला इथं सगळेच लोक इथं आले, सहकार्य केलं, त्यांचे फॉर्म भरून घेतले, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना मदत करण्यात आली. त्या लोकांना देखील गल्लीत इथल्या इथं जवळच्या जवळ येऊन फॉर्म भरणे शक्य झाले. त्यामुळे आज लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच लोक अगदी इथे आली आणि आपल्याला ज्या अडचणी आहेत त्या इथं त्यांनी सांगितल्या, त्यांनी आपले आपले फॉर्म भरून घेतले. त्याचप्रमाणे ज्या काही त्यांच्या अडचणी असतील त्या दादांना सांगितलं. लखन दादांनी हा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल मी किंवा ते दयावंत ग्रुप लखन दादा मी सर्वांचीच आभारी आहे. सर्वांनीच या ठिकाणी आभार व्यक्त केले की आमचे बरेच असे प्रॉब्लेम, बरेच असे काय अडचणी असतील त्या इथं सोल्युशन झाले त्या प्रॉब्लेमचं. आणि इथे ज्यांचा जातीचा दाखला काढलेला नव्हता त्यांचा जातीचा दाखला काढून दिलेला आहे. त्याचप्रमाणे रेशनिंग कार्ड काढलेलं नव्हतं तर ते देखील नाव नोंदणी करून रेशनिंग कार्ड काढलेलं आहे. रेशनिंग कार्ड मध्ये नाव असून देखील ज्यांना माल भेटत नव्हता तो माल इथं भेटणार आहे आता इथून पुढे या लोकांना. त्याचप्रमाणे ज्यांचे आई वडील वारलेले आहेत त्या मुलांचे देखील फॉर्म भरून घेतलेले आहेत की इथून पुढे त्यांना जे काही सहकार्य करता येईल ते त्यांनी आता इथून पुढे करणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या विधवा महिला असतील त्या विधवा महिलांचे देखील फॉर्म भरून घेतलेले आहेत की त्यांचं रेशनिंग कार्ड सेपरेट करून त्यांना माल पण भेटेल आणि जे काही दुसरी मदत असतील तेही करून देता येईल किंवा त्यांचा पगार सुद्धा चालू करता येईल. त्या सगळ्या अडचणी इथे सगळं प्रत्येकाचे वेगवेगळे विभाग वाटून दिलेले आहेत. त्या पद्धतीने इथे ते लोक काम करत आहेत की बाबा कोणाला काय अडचणी आहेत त्या सगळं सॉल्व्ह करून वेगवेगळा फॉर्म भरून ते आता काय असेल ते सहकार्य करतील. मी आणि माझे सर्व जे गल्लीतले असतील की ज्यांना बाबा मदत झाली त्यांच्यावर सर्वांच्या वतीने मी लखनदादाचे आभार मानते. धन्यवाद.